राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा स्वागत करते. मला एक कमेंट आलेली आहे, त्यांची पोटापासून बेंबी सरकली आहे आणि त्यांना त्याचा त्रास होतोय, त्यासाठी त्यांनी व्यायाम मागितला. तर आपण पहिले बघूया, जेव्हा पोटापासून आपली बेंबी सरकते म्हणजे काय होतं, त्यांनी काय त्रास होतो आणि त्याला कसं ठीक करायचं. जेव्हा पोटातून आपली बेंबी सरकली जाते याचा अर्थ तुम्ही काही एखादी गोष्ट उचलायला गेले किंवा एकदम तुम्ही चालताय, तुमचा पाय हलकासा ट्विस्ट झाला, त्यावेळेस तुमच्या इथून ही जी बेंबी तुमची तिथे एकावरती एक नस चढली जाते. नस चढल्यानंतर काय होतं, आपण मराठीमध्ये त्याला म्हणतात गाठ गेली, अदरवाईज बेंबी सरकली, असे काही प्रत्येक अलग अलग त्या पद्धतीनं नाव दिलं जातं. तर ते काय होतं, त्या गोष्टीने ना तुम्हाला खूप त्रास होतो, चालायला त्रास होतो, सरळ व्हायला, पोट सरळ करायला त्रास होता, खूप पोट दुखायला लागतं, कोणाला डिसेंट्री लागते, कोणाला वॉमिटिंग होते. त्याचे अलग अलग प्रत्येकाच्या शरीरानुसार प्रत्येकाला त्याचे साईड इफेक्ट होत असतात. आणि एखादी गोष्ट तुम्ही जेव्हा उचलायला जाता ना, तर त्या हलक्या अंगी उचलायला गेला ना तरी त्या एक नसा आहे ना तुमच्या ज्या बेंबीपासल्या नसा आहेत ना, त्या एकावरती एक चढून जातात. मग त्या काय करायच्या, जेव्हा ते चढता ना त्यावेळेस तुमचं पोट खूप दुखायला लागतं, वाकायला गेलं तरी पोट दुखतं आणि सरळ व्हायला गेलं तरी तुमचं पोट दुखायला लागतं. तर याच्यासाठी काय करायचं आहे, आपले एक घरगुती दोन उपाय मी सांगते तुम्हाला, ते तुम्ही नक्की करा आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला काही व्यायाम देते. घरगुती उपायामध्ये काय करायचं आहे, सकाळी सकाळी तुमच्या घरामध्ये मोहरीचं तेल असेल आणि खूप काही लोकं त्या मोहरीच्या तेलाला काय म्हणतात, खूप काळं येते तेल, त्याचा खूप वास येतो. नाही मित्रांनो, ते सगळ्यात जास्त गुणकारी तेल आहे. ते काय करायचं आहे, तुम्ही सकाळी उठल्या उठल्या तुमच्या बेंबीवरती त्याचे 2 थेंब सोडायचे आणि हा त्रास नसेल तरी तुम्ही त्याच्यामध्ये रोज सकाळी उठल्या उठल्या जर 2 तेलाचे थेंब जर तुम्ही त्या बेंबीवरती सोडले ना, तुमचा चेहरासुद्धा त्याने खूप ग्लो करतो. सकाळी उठल्या उठल्या 2 थेंब बेंबीमध्ये त्याचे सोडायचे आणि हलक्या हाताने तुम्ही जी बेंबी तुमची त्याच्या दोन्ही साईडला हात तेलाचे घेऊन तुम्ही त्याला मसाज करायचा आहे. दुसरा, गरम पाण्याची थैली असेल त्याने तुम्हाला ते शेकवायचं आहे, म्हणजे त्या नसा आहे ना तुमच्या त्या गरम होतील आणि एकावरती एक चढल्या जातात, त्या हलका थोडंसं मालिश करून तुम्ही सरकवल्या तरी चालतील. आणि हे करून पण तुमचं नाही होते तर तुम्ही काय करायचं आहे, आजच्या व्हिडिओमध्ये त्याच्यासाठीच मी तुम्हाला व्यायाम देते. व्यायाम आपले घरगुतीच व्यायाम आहे, सोपे व्यायाम आहे, ते करून तुम्हाला हे तुमचे जी बेंबी सरकली आहे ती तुम्हाला ठीक करता येईल. याच्या व्यतिरिक्त पण नाही होते तर तुम्ही नक्की डॉक्टरची ॲडवाईस घेऊ शकता. आता चालूया आपल्या व्यायामाकडे. सांगा.
आता पहिला व्यायाम आपण करूया. आता पहिल्या व्यायामामध्ये काय करायचं, सकाळी उठल्या उठल्याच करायचं आहे, पोटात काहीही न घेता, जसं पाणी पण नाही, चहा पण नाही, काहीच नाही. उठल्या उठल्या तुम्ही पारशे आहात ना, पारशा तोंडीच तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. हे बघा काय करायचं आहे आता, तर दोन्ही पाय एकदम तुम्हाला झोपायचं आहे सरळ, आणि सरळ झोपून करायचं काय, तुम्हाला दोन्ही हातांना एकदम वरती न्यायचं आहे आणि पायांना पण एकदम खालच्या साईडला तुम्हाला स्वतःलाच असं खेचायचं आहे. पायांना पण वरती खेचायचं आहे आणि पायांना खाली खेचायचं आहे आणि हातांना वरती ओढायचं आहे. त्यानं काय होईल, तुमचा हा जो भाग आहे ना त्याच्यावरती असा प्रेशर आला पाहिजे, ताण पडला पाहिजे. दुखेल तुम्हाला, पण तो तुम्हाला त्या नसा तुमच्या मोकळ्या करण्यासाठी हा तुम्हाला उपयोग करेल. हे बघा या पद्धतीनं खेचायचंय, होल्ड करायचंय. दुखतंय माहिती आहे मला, पण मग तरी पण तुम्हाला खेचायचंय. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. थोडंसं रिलॅक्स करू. परत तुमचं दुखत राहतं तेव्हा तुमच्या पोटाला बिलकुल तुम्हाला सरळ होता येत नाही ना, त्यावेळेस तुम्ही हे नक्की करून बघा. आता परत करायचं आहे. हे बघा दोन्ही हातांना वरती खेचायचं, पायांना खालच्या साईडला तुम्हाला खेचायचं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. नक्की करून बघा. यातच आता तुम्हाला दुसरा देते, दुसरा पवनमुक्त आसन बरं का. आता काय करायचं आहे, दोन्ही पायांना तुम्हाला जवळ घ्यायचं आहे आणि तुमच्या छातीपाशी आणायचं आहे. आता छातीपाशी आणल्यानंतर दोन्ही हातांनी तुम्हाला दोन्ही पायांना क्लोज करायचं आहे आणि तुम्हाला तुमचं फोर्थ हेड आहे, तुमचं हा कपाळ आहे, हा तुम्हाला गुडघ्यांना लावायचा आहे. हा व्यायाम तुम्हाला पचनक्रियासाठी पण, ज्यांना तुम्हाला पित्ताचा त्रास आहे, तुम्हाला डायजेशनचा त्रास आहे, हा व्यायाम करूनसुद्धा तुम्हाला तो प्रॉब्लेम दूर होईल. सकाळी उठल्या उठल्या काय करायचं आहे, तुम्हाला दोन्ही पायांना जवळ घ्यायचं आहे आणि दोन्ही हातांनी क्लोज करून तुम्हाला कपाळ तुमच्या गुडघ्यांना लावायचं आहे आणि तुम्हाला काउंट करायचं आहे 20 टाइम्स. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
ज्यावेळेस तुम्ही पायांना इथं क्लोज करून आणताना प्रेस करताना तुमच्या इथं दाबलं गेलं पाहिजे, तुमच्या इथं पूर्ण पोट प्रेस झालं पाहिजे, त्यावेळेस तुम्हाला हा नक्की रिझल्ट येईल. याच्यामध्ये तुम्हाला डायजेशनला बी हा व्यायाम खूप उपयोगी आहे आणि तुम्हाला ज्यावेळेस बेंबी सरकते तेव्हा पण हा उपाय तुम्हाला खूप उपयोगी आहे. परत शेवट एक पाच परत करूया. दोन्ही पायांना जवळ घ्यायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 10 9 8 7 6 5 4 3 2 1. यातच आता तुम्हाला तिसरा देते. तिसरा आहे उत्पाद पादासन. आता काय करायचं आहे, तुम्ही तुमच्या दोन्ही पायांना या पद्धतीने घ्यायचं आहे आणि तुमची इकडनं पण बॉडी उचलली गेली पाहिजे, म्हणजे खाली तुमचं फक्त हिप्स जमिनीवर राहतील, तुमचं बाकी पूर्ण शरीर तुम्हाला होल्ड करायचं आहे, हवेमध्ये तरंगलं गेलं पाहिजे, इतका तुम्हाला बॅलन्स करायचा आहे. हे बघा या पद्धतीनं. आणि याच्यात तुम्हाला आहे ना काउंट करायचं आहे, कमीत कमी 20 टाईम काउंट करून तुम्हाला होल्ड करायचं आहे. प्रेशर तुमच्या पूर्ण पोटावरती आला गेला पाहिजे, तितकं तुम्हाला त्याचा. हे बघा या पद्धतीनं. आता पाय वरती घेतले, तुम्हाला हात पण वरती घ्यायचं आहे आणि होल्ड करायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ज्यावेळेस तुम्ही होल्ड करताना तुमच्या नसांवरती प्रेशर होतो, त्या नसा मोकळ्या व्हायला हा व्यायाम, हा योगा आसन हे तुम्हाला नक्की मदत करेल. सकाळी उठल्या उठल्या मात्र करायचं आहे. परत आपण 10 सेट करूया. हे बघा, तुम्ही 20-20 टाईम करायचं आहे, जितकं तुम्हाला होल्ड करता येईल. दुखतंय माहिती आहे मला, तरी पण तुम्ही हा प्रयत्न नक्की करून बघा. हे बघा, 10 9 8 7 6 5 4 3 2 1.
तुमच्या बेंबी ज्यावेळेस तुमची बेंबी पोटापासून बेंबी सरकते ना तेव्हा तुम्हाला नक्की याचा रिझल्ट येईल. आणि हा घरगुती करून सुद्धा तुमचा प्रॉब्लेम ठीक होईल मित्रांनो. नक्की करून बघा, सकाळी उठल्या उठल्या ट्राय करा, बघा तुम्हाला नक्की याचा रिझल्ट भेटेल. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.